काम सुरू होत आहे, त्या कामाबद्दल काय सांगाल? खूप दिवसापासून तुमचा पक्ष
आमची जवळजवळ 20 वर्षापासून मागणी होती, परंतु कुठल्याही लोकप्रतिनिधींनी आतापर्यंत कुगाव ते जेऊर या रस्त्यासाठी कुठलाही निधी दिलेला नव्हता. आज या तालुक्याचे नेते आदरणीय संजय मामा शिंदे साहेब यांनी या 16 किलोमीटर रस्त्यासाठी जवळजवळ 15 कोटी रुपये 2-3 बजेटमध्ये दिले. परंतु आता आम्ही सगळी कामं म्हणजे पूर्ण रस्त्याचं काम एकत्रितच करत आहे.
माझ्या आमदारने
असा काहीच विषय नाही. माझ्या आमदारनी जरी आरोप केला असला तर मग त्यांच्या काळात त्यांनी का निधी टाकला नाही? त्यांना का टाकता आला नाही? त्यांच्या काळात बी हा रस्त्याची परिस्थिती आता जशी परिस्थिती आहे त्याच पद्धतीने त्यांच्या काळात बी रस्त्याची परिस्थिती होती.
दुसरं एक, तुम्ही मगाशी भाषणात असं सांगितलं की लोकसभा निवडणुकीची परिस्थिती वेगळी होती आणि विधानसभेची परिस्थिती वेगळी होती. त्या भागात जर आपण पाहिलं तर लोकसभेला चित्र वेगळं होतं, विधानसभेला चित्र कसं असेल?
निश्चितच लोकसभेपेक्षा विधानसभेला या भागात चित्र वेगळं राहील आणि निश्चितच या भागातून मामांना जास्तीत जास्त लीड मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
ही खात्री कशाच्या आधारे देतात नेमकी?
कारण आमचं सगळ्यात महत्त्वाची अडचण होती ती रस्त्याची अडचण होती आणि ती अडचण मामांनी 15 दिवसातच रस्ता पूर्ण करून देतात. त्यामुळे या भागातले आता तुम्ही कार्यक्रमाला बघितलं असेल, बरीच ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते, कारण रस्ता अतिशय खराब होता आणि तो मामांच्या माध्यमातून एक 15-20 दिवसात हा रस्ता पूर्ण होतोय. त्यामुळं लोकांच्या मामांना सपोर्ट करण्याची इच्छा जास्तीत जास्त प्रमाणात झालेली आहे.